मैत्रीदिनी नवा दोस्ताना. राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांनी जोडली राजकीय दोस्ती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्याचं घोषित केलं. पंढरपूर शहरात पाऊल ठेवल्यापासून त्यांनी अनेक मित्रांची जुळवाजुळव केली. याच मैत्री पर्वाचा त्यांना आगामी राजकारणात फायदा होणार आहे. 3 ऑगस्ट रोजी मैत्री दिनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अजून एक दोस्ताना घट्ट केलाय. शिवशंभो तालीमचे चालक माऊली काळे यांच्याशी वीण घट्ट केले. माऊली काळे हे पंढरपूर शहरातील गोविंदपुरा भागातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. तालीम चालवत असल्यानं अनेक आजीमाजी मल्लांशी त्यांची जवळीक आहे. त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेऊन अनिल सावंत यांनी पंढरपूर नगर परिषद निवडणूक लढण्याचे संकेत दिले. प्रसिद्ध वस्ताद माऊली काळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रवेश पंढरपूर शहरातील अनिल सावंत यांच्या सदनात झाला. यावेळी माऊली काळे यांच्या समवेत अनेक मल्ल आणि मित्रमंडळी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोठ्या ताकदीनं लढणार असल्याचं घोषित केलं. याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह अनिल सावंत स्वतः माऊली काळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील असा विश्वास उपस्थितांना दिला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस नेते अनिल सावंत, अक्षय गंगेकर, चंद्रशेखर कुडुंभैरी, संतोष रणदिवे, सीताराम भगरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, प्रथमेश पाटील, संदीप शिंदे, भैया संगीतराव, भैया गंगथडे, महेश घाडगे, अतुल मोरे, जमीर इनामदार, अक्षय नवत्रे, सचिन काळे, श्याम गोगाव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आबा काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. गरजूवंतासाठी अहोरात्र आबांनी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालंय, त्याचा आज आनंद आम्हा सगळ्यांना. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा मोठा होताना दिसतोय. प्रत्येक गावातले, शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील, या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोक आज आमच्याकडे येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत. त्याच पद्धतीने आज आबांच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने उपयोग करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्याच माध्यमातून आबांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबा फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतो.